नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना 2026मध्ये येणाऱ्या मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझं चॅनल पाहत राहा. तर संक्रांतीमध्ये यावर्षी संक्रांत कशावर आलेली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे आणि तसेच संक्रांत काळात कोणती कामे करावी आणि कोणती कामे करू नये, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय करावे आणि संक्रांती काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात या सर्व गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि हो, तुम्हीही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणाहून म्हणजे कोणत्या गावातून पाहत आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू संस्कृतीत मकर संक्रांतीच्या सणाला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. या मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्याचं उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. मकर संक्रांत हा सण नेहमी 14 जानेवारीलाच येतो. त्यातल्या त्यात 13 किंवा 15 जानेवारीला मकर संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण 14 जानेवारीलाच साजरा केला जातो. 2026 यावर्षी मकर संक्रांत ही 14 जानेवारी बुधवार रोजी आलेली आहे. बुधवार 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3:13 सूर्य हा मकर राशीत प्रवेश करणार असून संक्रांतीचा पुण्यकाळ हा 14 जानेवारी दुपारी 3:13 ते संध्याकाळी 6:18 असणार आहे. तसेच महापुण्यकाळ हा 3:13 ते संध्याकाळी 5:04 असणार आहे. असा 1 तास 51 मिनिटाचा महापुण्यकाळ असणार आहे. संक्रांत ही कशावर आली आहे आणि संक्रांतीने कोणत्या वस्तू परिधान केलेल्या आहेत? तर संक्रांतीने ज्या ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात.
संक्रांतीचे आगमन बुधवार दुपारी 3:13 होत आहे. यावर्षी संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन हा घोडा आहे. यावर्षी संक्रांती मातेने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून तिच्या हातामध्ये शस्त्र हे गदा आहे आणि पदार्थ पायस म्हणजे खीर असून बसलेली स्थितीमध्ये आहे आणि पश्चिम दिशेस गमन करत आहे. वाघाच्या वाहनामुळे काही वस्तूवर आणि परिस्थितीवर परिणाम होण्याची शक्यता असते. ज्योतिषशास्त्रानुसार यामुळे सोने, चांदी, तांदूळ आणि डाळी यांच्या दरात वाढ होण्याची शक्यता असते. तसेच यामुळे काही राजकीय आणि सामाजिक उलथापालथीची चिन्हे देखील दर्शवली जातात. संक्रांतीच्या काळात दानधर्माला खूप जास्त महत्त्व आहे. तर पर्वकाळात द्यायचे दान, वस्त्रदान, भांडी, अन्नधान्य, फळे, गाय इत्यादी यथाशक्ती दान द्यावेत. तसेच संक्रांतीच्या काळात झाडे तोडणे, बोलताना कठोर शब्द वापरणे आणि तामसिक पदार्थ खाणे वर्ज्य करावेत. संक्रांतीच्या काळात लोक हे पवित्र नद्यामध्ये जसे की गंगा, यमुना, गोदावरी या नद्यामध्ये स्नान करतात आणि तीळ, गूळ, खिचडी, ब्लँकेट आणि उबदार कपड्यांचा देखील दान करतात. तिळगुळ हा महाराष्ट्रात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत तीळ आणि गुळाचे लाडू वाटले जातात, जे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. मकर संक्रांती काळात सूर्य हा धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, ज्याला सूर्याचे उत्तरायण सुरू झालं असं म्हणतात. या काळामध्ये दिवस मोठा आणि रात्र लहान होत जात असते. तसेच हा काळ दानधर्माला खूप शुभ मानला जातो. मकर संक्रांत ही संक्रांती दिवसापासून ते रथसप्तमीपर्यंत साजरी केली जाते. तसेच 2026 संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेलं असतं तो रंग वर्ज्य असतो. म्हणजेच यावर्षी 2026मध्ये संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे तुम्हाला यावर्षी वाण देताना पिवळ्या रंगाचे वस्त्र म्हणजेच पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस हे लेवता येणार नाहीत. पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. पिवळ्या बांगड्या, पिवळी फुलं, पिवळा गजरा हे पिवळे रंग तुम्हाला वर्ज्य करायचे आहेत. 2026ची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे.
वरील माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत एकदा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.